कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गुरुवारी रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात पालकमंत्र्यांचा जनता दरबार पार पडला. जनता दरबारानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. दरम्यान जनता दरबारात काही विभागांचे अधिकारी उपस्थित नव्हते, तर काही उठून निघून गेले होते. त्या अधिकाऱ्यांना पालकमंत्री यांनी चांगलेच खडे बोल सुनावलेत. अधिकाऱ्यांनी तीन चार तास थांबण्याची तयारी करून यावी अशा सूचना पालकमंत्र्यांनी दिल्या आहेत.
तर बाकी काही अधिकारी इथे उपस्थित त्यांनी हजेरी घेतली नाही, पण जरा जिल्ह्याचे सगळे प्रमुख अधिकारी आहेत त्यांनी या जनता दरबारला येताना दोन अडीच तास तीन तास काढून यावेत, कारण मुख्य कार्यकारी अधिकारी ज्यामध्ये गेले होते त्या मुख्यमंत्री महोदयांच्या विशीसाठी गेले होते आणि जिल्हाधिकारी देखील विशीसाठी गेलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जनतेच्या कामाव्यतिरिक्त फार मोठं अजून काही काम आपलं कार्यालयामध्ये असेल तर ते पुढच्या कालावधीमध्ये बसून ठेवू नये. ती कामं एकतर सकाळची आटपून घ्या तर संध्याकाळी सात नंतर ठेवा, मला जर भेटा भेटायला बोलवलं असेल तर. पण मी आज कोण आले, कोण मधनं उठून गेले, सगळं सगळं मला माहिती आहे. मी एवढ्या चार चौघात मला कोणाचा अपमान करायचा नाही म्हणून बोलत नाही, पण पुढच्या वेळी जे अधिकारी जनता दरबारला उपस्थित राहतील ते जर एस पी तीन तीन तास बसत असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी तीन तीन तास बसत असतील, म्हणजे I P S आणि I S officer जर बसत असतील तर आपण देखील बसलं पाहिजे ही भावना घेऊन यावं. आता आदल्या दिवशी मला पत्र द्यावं की मला बाबा इतका वेळ तक धरून बसता येत नाही म्हणून मला मी त्यांना मोकळीक देईन. पण हे जरा शिस्त अधिकाऱ्यांना देखील पाळणं गरजेचं आहे. पण आज जे आपल्याकडे महसूल विभाग, जिल्हा परिषद, पोलीस अधीक्षक, नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम अशा पंचवीस विभागाचे प्रश्न आपल्याकडे आलेले होते. काही विभागाचे आले जरी नसले तरी पुढच्या जनता दरबारामध्ये येऊ शकतात. त्याच्यामुळं गैरहजर राहणं हे चुकीचं राहील, कारण शेवटी लोकांबरोबर इंटरॅक्शन आपलं ऑफिसमध्ये होत नाही. मी देखील मंत्रालयामध्ये बसल्यानंतर ते होत नाही. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी व्यवस्थितरित्या लोकांना ट्रीटमेंट द्यावी ही पालकमंत्री या नात्याने मी आपल्याला सूचना करतो. अतिशय काही अधिकारी जर सोडले तर बाकी सगळे अधिकारी अतिशय सक्षमपणानं काम करतायत, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक कौतुक करतो.